नमस्कार, मी Hardika Jayendra patil, सार्वजनिक माध्यमिक विद्या मंदिर रावेची विद्यार्थिनी. या शिवजन्मोत्सव 2025 आयोजित वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडते जाणता राजा शिवछत्रपती. जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. ज्या महापुरुषाने या स्वराज्याची संकल्पना मांडली ते शहाजीराजे भोसले आणि ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर लिहिलं या पेरलं ते राजे शंभू छत्रपती. या सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन करते. खरं तर ज्या मातीत आम्ही राहतो ती मातीच नेमकी अशी. आम्ही ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्रच नेमका असा. महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्ती चरित्राचा शक्ती पवित्राचा महाराष्ट्र, मातीत धुमसणाऱ्या तेजोमय रयतेला कुंकुम कर्णकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटून उठणारा महाराष्ट्र, पोलादी छाताडाला पेटवणारा महाराष्ट्र आणि गर्जा महाराष्ट्र माझा म्हणून स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पोत उरात घेऊन भोगावणाऱ्या माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. पण हाच महाराष्ट्र पौरला होता, निश्चित निश्चित निराश. नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता सुराज्याचा स्वाभिमान, नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता सुराज्याचा स्वाभिमान. मराठा दिन व्याकुलला होता. अशाच वेळी घुमला एक विजेचा लोल सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आणि जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर या स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य व्हावे श्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फत्तेच्या इशाऱ्यात उडू लागली आणि 750 वर्षानंतर या महाराष्ट्रातला तमाम माणूस एकवटला जाऊन तलातावर गर्दन घालून ठामपणे खडा टाकला आणि raigad वर 32 मानाचं सोनेरी सिंहासन उभं राहिलं. लोककल्याणकारी राज्य स्थापून शिवकल्याणकारी राजा शिवबा छत्रपती झाला. आज 350 वर्ष उलटून गेली या घटनेला, तरी आज कोणाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. आज कोणाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केले. अरे दूरवर एखादी किरकाली ऐकू येते, छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हाला देखील कळत नाही. जणू काय आमच्या धमन्यातील सलसलत्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये राजा शिवाजी अजून जिवंत आहे. जणू काय इथली माती जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या भालावर जन्मताच शिवाजी 3 अक्षरे कोरूनच त्याला जन्माला घालते की काय असं वाटावं इतकी जादू या राजाची आहे.
400 वर्षापूर्वी जिजाऊच्या पोटी जन्मलेला बाल म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सलसलत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा आणि दुश्मनांच्या काळजातही पवित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. शिवाजी हा केवळ 3 अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातील रक्त सलसलायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हे हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना शिवरायांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. त्यामुळे सुरुवात ही शून्यातूनच झाली. शिवरायांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिली. इथूनच स्वराज्य निर्माण झालं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्याइतकी मी नक्कीच मोठी नाही, पण शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेत असताना मला जे काही कळले ते मी तुमच्यासमोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करते. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. आला अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आणि शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणे त्यांच्याच जन्मतारखांवरून. मग आपण काय आदर्श घेत आहोत या राजाचा? राजांनी अनेक गड किल्ले जिंकली, पण कुठल्या गडाला राजांनी स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधी पंचांग पाहिला नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण कधी आत्महत्येचा प्रयत्न केला नाही. महाराज कधीही व्यसनाच्या आहारी गेले नाही. म्हणूनच खऱ्या अर्थानं गरज आहे की तुम्हा आम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्याची. शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जर जनावरासारखा जगत असेल तर ते खूप मोठी शोकांतिका करणारी गोष्ट आहे. मित्रांनो, सरकारला निर्भया पथक नेमण्याची पाळी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना आता इथं घडू लागल्या आहेत. म्हणजे आजही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज कळाले नाही. परस्त्रीला माते समान मानणारा माझा राजा, स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हातपाय कळम करणारे आदेश माझ्या राजाच्या राज्यात होते. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते, पण 100% संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा.
नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. शिवाजी महाराजांचे चरित्र आजही आपल्याला प्रेरणा देते. शिवाजी महाराज होणे कठीण नाही. शिवाजी महाराज होण्यासाठी मनगटात ताकद आणि रक्ता रक्तात देशभक्ती हवी. मग बघा, घराघरात निर्माण होतील शिवाजी महाराज. शून्यातून विश्व निर्माण करणारा राजा असे वर्णन करते मी महाराजांचे. ते यासाठीच, काही नसताना देखील जे महाराजांनी राष्ट्र उभारायचे काम केले त्याला तोडच नाही. पण आमची आजची मुलं तीच कारण सांगतात, का नाही झालं, का नाही केलं, आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवत असतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवत असतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. शिवरायांनी ज्या प्रतिकूल परिस्थितीत राष्ट्र निर्माण करण्याचे काम केले त्याला तोड नाही. काय किती काय आहे महाराजांकडे, कधी बघितलंय? कुठे निर्माण केलंय महाराजांनी सगळं? काय किती काय करताय, कसं करताय, कुठं करताय, कधी करताय, कसं करताय, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणे म्हणजे त्यांचा अभ्यास करणे. महाराजांचा हा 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 अभ्यास आहे म्हणून महाराज यशस्वी होत आहेत. अभ्याकरणं त्याच्या अधिकाऱ्याला प्रश्न विचारला, तुमचे महाराज सगळेच जिंकत निघाले, तर तुमच्या महाराजांचे ध्येय काय आहे, तुमच्या महाराजांचे स्वप्न काय आहे आणि तुमच्या महाराजांची महत्वाकांक्षा काय आहे? तर तो अधिकारी म्हणतोय, माझ्या राजाचं ध्येय, माझ्या राजाचं स्वप्न आणि माझ्या राजाची महत्वाकांक्षा एवढीच आहे, सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत अखंड हिंदुस्थानाचे साम्राज्य निर्माण करून भगवा डौलाने फडकवतच ठेवायचा, हे माझ्या राजाचे ध्येय आहे. पण आजच्या पोरांचे ध्येय काय? एखाद्याला विचारलं काय ध्येय आहे, काय ठरवलंय, तर तो म्हणतो बघूया काय होतंय काय, नाहीतर पप्पा म्हणाले माझ्या जागेवर चिटकवतो. काय विलक्षण ध्येय आहेत, काय विलक्षण महत्वाकांक्षा आहेत. महाराजांनी जे विश्व निर्माण केलं त्याला तोड नाही. आजकालच्या मुलांना तेच कळतं. महाराज आजचं युग मोबाईलचं आहे. तानाजी कोंढाण्यावर लढत असेल आणि खालनं कोणीतरी मोबाईल बघत असेल तर तो काय म्हणेल, तानाजी काय चाललंय, ओव्हर टाइम करतो का काय लेकरा, इथपर्यंत सगळं गरमागरम चाललंय आणि तुझं काय चाललंय लढाईचं, ये खाली बसू धाब्यावर. पण राजा म्हणाल तुम्ही नसला तानाजी तर नसू दे, जगू लोकांसाठी, करू जनतेसाठी आणि करू काहीतरी या रयतेसाठी. पण ती रयत तरी त्या लायकीची राहिले कुठं? पैसे घेऊन देह विकणारी बाई आणि पैसे घेऊन मत देणारी जनता यांच्यात तरी आता फरक उरलाय कुठं? पण राजा वाटलंच तुम्हाला यावं परत तर येताना एक काम करा, मासाहेब जिजाऊंना सोबत घेऊन या, कारण जोपर्यंत इथं जिजाऊ जन्माला येत नाही तोपर्यंत इथं शिवाजी पैदा होत नाही. राजा आमचं विज्ञान आता इतकं इतकं पुढे गेलंय की गर्भातच मुलगा की मुलगी याचा आधीच कळू लागलंय. जिजाऊ गर्भातच मारल्या जात बाहेर यायचा सवालच नाही आणि शिवाजी पैदा व्हायचा तर प्रश्नच नाही. महाराज, शिवजयंतीच्या दिवशी तुमची शिवजयंती किती जोराने साजरी करतो आपण. मशाली घेऊन नुसतं गडावर फिरत असतो राजे, पण त्या पळणाऱ्याने किती अंतर गाठले हे गाडीतल्या किती बाटल्या संपल्या यावरून ठरत असतं राजे. सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, पण आजच्या पोरांना मात्र तोंडात टाकल्याशिवाय पलवतच नाही राजे. म्हणून म्हटलं राज, आजच्या पोरांना तुम्ही कलालतच नाही राज, आजच्या पोरांना तुम्ही कलालतच नाही राज. शिवाजी हा डोक्यावर घेऊन नाचायचा विषय नाही, तर डोक्यात घालण्याचा विषय आहे. जोपर्यंत शिवाजी तुमच्या डोक्यात जात नाही तोपर्यंत या स्वराज्याचं सुराज्य होत नाही. शिवाजी महाराजांनी हे निर्माण केलं, तेथे पारतंत्र्याचा घनदाट अंधार बाजूला काढला आणि स्वातंत्र्याचा सूर्य निर्माण केला. raigad आनंदाने न्हाला होता. भूमिपुत्रांचं राज्य स्थापन होऊन राज्याभिषेक झाला. शिवरायांनी शकही सुरू केला, शालिवाहन राजांनी शक सुरू केला, पण नाव दिलं स्वतःच, शालिवाहन शके. शिवरायांनी शक सुरू केला, पण नाव दिलं राज्याभिषेक शके. स्वतःचा जागर नाही मानला त्यांनी. महाराजांनी कित्येक दुर्ग बांधले, पण कुठल्या दुर्गाला नाव दिलं शिवदुर्ग. महाराजांनी अनेक गड जिंकले, पण कुठल्या गडाला नाव दिलं शिवाजीगड. महाराजांनी अनेक किल्ले जिंकले, पण कुठल्या किल्ल्यावर असं लिहून ठेवलंय जिजाऊंची स्मृती, शहाजींचा आशीर्वाद, मातृपितृ छाया. अरे गड म्हटलं की शिवाजी, शिवाजी म्हटलं की गड, किल्ला म्हटलं की शिवाजी, शिवाजी म्हटलं की किल्ला, सह्याद्री म्हणजे शिवाजी, शिवाजी म्हणजे सह्याद्री, महाराष्ट्र म्हणजे शिवाजी, शिवाजी म्हणजे महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्रात जन्माला आलेलं मराठमोळं पोर म्हणजे शिवाजी. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी एका ठिकाणी म्हटलं होतं, मी मराठी भाषेचा शिवाजी आहे. शिवाजी म्हणजे फक्त नाव नाही, शिवाजी म्हणजे फक्त कर्तृत्व नाही आणि शिवाजी म्हणजे फक्त नेतृत्व नाही. शिवाजी हे सर्वोच्चतेचे परिणाम आहे. या शिवचरित्रातून तुम्ही एवढंच समजून घ्या, तुम्ही ज्या ठिकाणी असाल, तुम्ही ज्या प्रांतात असाल, अगदी भले तुम्ही शेती करत असाल तर त्या भागातले शिवाजी व्हा, कारण शिवाजी हे सर्वोच्चतेचे परिणाम आहे. जाता जाता मी एवढेच म्हणते, देवाकडे एक फुल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा बंगलाच दिला, आणि देवाकडेच देवासारखा देव मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. एवढे बोलून मी इथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.